नमस्कार. मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो. आज महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या प्रचाराकरता मी पुण्यावरून हेलिकॉप्टरने निघालो आणि श्रीगोंद्यापर्यंत वरती पण आलो, पण अचानक वादळ आणि पाऊस एवढा जोरात सुरू झाला की हेलिकॉप्टर उतरवणं शक्य झालं नाही आणि मला वापस पुण्याला जावं लागलं. याबद्दल आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की सुजय विखे हे तरुण खासदार आहेत. मागील 5 वर्षामध्ये त्यांनी सातत्याने आपल्या भागातील अनेक प्रश्नांचा पाठपुरावा केलेला आहे आणि विशेषतः माझ्या डिपार्टमेंटच्या मार्फत अहमदनगर जिल्ह्यामध्ये अनेक मोठी मोठी कामं, करोडो रुपयाची कामं त्यांच्या फॉलोअपनी सातत्याने मी केली आहे. अहमदनगरमधला पूल असेल किंवा अन्य मोठे मोठे हायवे असतील किंवा आता सुरतपासून चेन्नईपर्यंत जाणारा हायवे असेल, अशी मोठी प्रकल्प हे निश्चितपणे अहमदनगराच्या विकासात मोलाची भर टाकतील. त्याचबरोबर पुण्यापासून औरंगाबाद हा नवीन द्रुतगती महामार्ग तयार होणार आहे आणि त्यामुळे निश्चितच अहमदनगरमध्ये ट्रॅफिक जॅमची अडचण राहणार नाही आणि प्रदूषण कमी होईल. आपल्या देशाला सुखी, समृद्ध, संपन्न करणं, शक्तिशाली करणं हे आपल्या सगळ्यांचं मिशन आहे आणि ते जर करायचं असेल तर उद्योग क्षेत्रामध्ये, व्यापार क्षेत्रामध्ये आणि कृषी क्षेत्रामध्ये आपल्याला प्रगती आणि विकास करावा लागेल. सिंचनाकरता पाण्याची उपलब्धता आणि त्याचबरोबर विशेष रूपाने मला अतिशय आनंद आहे की रस्ते, पाणी, वीज आणि दळणवळणाची साधनं उपलब्ध असल्यामुळे आणि विशेषतः सुरत चेन्नई हायवे आणि पुणे औरंगाबाद हायवे या दोन्ही हायवेमुळे पुन्हा एकदा विकास या दोन्ही हायवेच्या बाजूला गतीने होईल आणि तरुण मुलांच्या हाताला रोजगार मिळेल. आपल्या सगळ्यांचं यशस्वी नेतृत्व करण्याची क्षमता सुजय विखेमध्ये आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी यावेळी त्यांना कमळाच्या फुलाची बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावं अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. मी आज प्रत्यक्ष येऊ शकलो नाही म्हणून सोशल मीडियाच्याद्वारे आपल्याला सुजय विखेंना विजयी करावं असं अपील करतोय. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.